तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या पोलीस भरती गुरुकुल AK या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता आपला पंचायतराज PYQ प्रश्नांचा भाग दुसरा असणार आहे. तर मित्रांनो, तुमचा खरंच अभ्यास जर खरा कव्हर झाला असेल, सगळ्यात सिलेबस कव्हर झाला असेल तर तुम्ही या प्रश्नाचे उत्तर देऊन दाखवा. तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आपण त्या भागाला सुरुवात करूया. मित्रांनो, एक रिव्हिजन म्हणून तुम्ही हे व्हिडिओ बघत चला, तुम्हाला या व्हिडिओचा फायदा 100% होणार आहे आणि येणाऱ्या भरतीमध्ये हेच प्रश्न मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला असा आहे, ग्रामसभेचे सदस्यत्व प्राप्त होण्यासाठी नागरिकाचे किमान वय किती वर्ष असावे लागते? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ 18. तर ग्रामसभेचे सदस्यत्व प्राप्त होण्यासाठी नागरिकाचे किमान वय 18 वर्षे पूर्ण असावे लागते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या शहरात महानगरपालिका नाही? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ड जालना. तर जालना या शहरामध्ये महानगरपालिका नाही, बाकी उल्हासनगर, परभणी, मालेगाव या ठिकाणी महानगरपालिका कार्यरत आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो आपल्यासाठी, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक महानगरपालिका कार्यरत आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक क ठाणे. तर महाराष्ट्रातील ठाणे या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक महानगरपालिका कार्यरत आहेत. कोणता? ठाणे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो आपल्यासाठी, पंचायत राज व्यवस्थेला कितव्या घटना दुरुस्तीनुसार घटनात्मक दर्जा देण्यात आला? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक क 73व्या घटना दुरुस्तीनुसार. तर पंचायतराज व्यवस्थेला 73व्या घटना दुरुस्तीनुसार घटनात्मक दर्जा देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, डॅश डॅश ही महाराष्ट्रातील पहिली नगरपंचायत असून डॅश डॅश हे महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत नगरपंचायत आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ब दापोली. दापोली शिर्डी. तर दापोली ही महाराष्ट्रातील पहिली नगरपंचायत आहे आणि शिर्डी ही महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत नगरपंचायत आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मतदान बंधनकारक करणारे पहिले राज्य कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ब गुजरात. तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मतदान बंधनकारक करणारे पहिले राज्य हे गुजरात आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महापौर आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतो?
तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक क, विभागीय आयुक्त. तर महापौर आपल्या पदाचा राजीनामा विभागीय आयुक्ताकडे देतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राज्यात संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान राबवण्यास कधी सुरुवात झाली? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ब, 2000 या साली. तर राज्यात संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान 2000 या सालापासून राबवण्यास सुरुवात झालेली आहे. किती साल? 2000 या सालापासून. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जिल्हा निधीतून रकमा काढण्याचे आदेश कोणास आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ब, मुख्य कार्यकारी अधिकारी. तर जिल्हा निधीतून रकमा काढण्याचे आदेश हे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यास आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पंचायत समितीचे अंदाजपत्रक कोण मंजूर करतो? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ड, जिल्हा परिषद. तर मित्रांनो, पंचायत समितीचे अंदाजपत्रक जिल्हा परिषद मंजूर करते. पंचायत समितीचे अंदाजपत्रक हे जिल्हा परिषद मंजूर करते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ग्रामपंचायतीच्या दैनंदिन कामासाठी कोण जबाबदार असतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक क, ग्रामसेवक. तर ग्रामपंचायतीच्या दैनंदिन कामासाठी ग्रामसेवक हा जबाबदार असतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नागरी भागातील स्थानिक स्वराज्य संस्था विषयीच्या नवीन तरतुदी किंवा घटना दुरुस्तीनुसार समाविष्ट करण्यात आल्या. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ब, 74वे. तर नागरी भागातील स्थानिक स्वराज्य संस्था विषयीच्या नवीन तरतुदी 74व्या घटना दुरुस्तीनुसार समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, पंचायत राज व्यवस्थांना वाटायाच्या अनुदानासंबंधी तत्वाची शिफारस पुढीलपैकी कोण करतो? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, राज्य वित्त आयोग. तर पंचायत राज व्यवस्थांना वाटायाच्या अनुदानासंबंधी तत्वांची शिफारस राज्य वित्त आयोग हा करतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील नगर परिषदेचा कारभार कोणत्या अधिनियमान्वये चालविला जातो? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक अ, महाराष्ट्र नगर परिषदा तसेच महाराष्ट्र नगर पंचायती अधिनियम 1965 या अधिनियमान्वये नगर परिषदेचा कारभार चालविला जातो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात पंचायत राज पद्धतीची सुरुवात कधी झाली?
तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, 1 मे 1962. तर महाराष्ट्र राज्यात पंचायत राज पद्धतीची सुरुवात 1 मे 1962 पासून झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नगरपाल हे पद ब्रिटिश कालापासून कोणत्या शहरामध्ये निर्माण केले गेले? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक अ व ब. तर मुंबई व कोलकाता या दोन्ही शहरामध्ये नगरपाल हे पद ब्रिटिश कालापासून निर्माण केले गेलेले आहे, म्हणून पर्याय क्रमांक क हे उत्तर योग्य असणार आहे. तर मित्रांनो, पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे, शहराचा प्रथम नागरिक कोण असतो? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक क, महापौर. तर शहराचा प्रथम नागरिक हा महापौर असतो. तर मित्रांनो, हा होता आपला पंचायत राज व्यवस्थेवरील PYQ प्रश्नांचा भाग 2. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण असेच पोलीस भरतीविषयी नवीन नवीन व्हिडिओ आणणार आहोत. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, भेटू पुन्हा नवीन अशा एका व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.